लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल आपण सर्वांनी पाहिले आणि ऐकले असतील आणि ठरवलं असेल की देशामध्ये मोदीजींचं सरकार येत आहे आणि ते प्रचंड बहुमताने येत आहे वगैरे वगैरे. परंतु थांबा, घाई करू नका, अजून चार तारीख जवळ यायची आहे, अवघा एक दिवस बाकी आहे. चार तारखेला संध्याकाळपर्यंत देशामध्ये काय घडतंय हे नेमकं तुम्हाला बघायचं आहे. देश मोठा आहे, आपली ऐपत देशातला संपूर्ण अभ्यास करून आपल्या तुमच्या पुढे देशाचा एक्झिट पोल ठेवण्याची नक्कीच नाही, परंतु राज्याचा एक्झिट पोल Ringan लाईव्हने सुद्धा गेल्या दोन दिवसापूर्वी ठेवलेला आहे आणि पुन्हा सर्व टीव्ही चॅनल्सचे एक्झिट पोल आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवर काय घडेल हे रिंगणने सांगितलंय आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवर काय घडतंय हे टीव्ही चॅनल्सनी सांगितलेलं आहे. परंतु हे सांगताना फार मोठी लबाडी टीव्ही चॅनलकडून झालेली आहे, त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या येतील, सोळा जागा या महायुतीच्या येतील आणि एक जागेवर अपक्ष उमेदवार विजयी होईल अशा पद्धतीचा निवडणुकीचा अंदाज, ज्याला आम्ही महाअंदाज असं म्हटलं होतं, तो आमच्या विविध भागातल्या प्रतिनिधीशी बोलून ग्राउंड झिरोवरची परिस्थिती काय आहे त्याचा अभ्यास करून आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेला होता. त्यानंतर जे टीव्हीचे अंदाज काल दिनांक एक रोजी रात्री आले, त्यामध्ये आम्ही आणि टीव्हीवरचे अंदाज यामध्ये नेमकं काय बदल होतोय, आम्ही कुठं चुकलो आहोत, टीव्ही कुठं बरोबर आहे किंवा टीव्ही कुठं चुकतोय, आम्ही कुठं बरोबर आहोत, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास मी आणि आमची सारी टीम करत होती. तेव्हा असं लक्षात आलं की अठ्ठेचाळीस पैकी शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागेवर आम्ही परफेक्ट आहोत आणि त्या पद्धतीने योग्य पद्धतीने आम्ही चाललेलो आहोत. परंतु सहा ठिकाणी मात्र आमचा जो दोन दिवसापूर्वीचा आम्ही महाअंदाज व्यक्त केला होता त्यामध्ये आम्ही चुकलो आहोत. आता ते चुकलो आहोत असं टीव्ही म्हणतंय किंवा एक्झिट पोल म्हणतंय, परंतु ज्याच्या आधारावर एका महत्वाच्या महाराष्ट्रातल्या मराठी टीव्ही चॅनलनं आपला सर्वे केला, तो जो त्यांचा बेसिक आधार होता तो आधार होता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन पक्ष कशा पद्धतीचे वोट शेअरिंग करत आहेत आणि सेफॉलॉजीचा हाच महत्वाचा बेसिक अंदाज आहे. सेफॉलॉजी हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाला समजणारे शास्त्र नाही, त्यासाठी राज्यशास्त्राचाही अभ्यास असायला हवा आणि सेफॉलॉजीमध्ये आपण खूप वर्ष घासून त्याचा अभ्यास करण्याची गरज आहे. लोकांचं मन जाणणं ही काही फार सोपी गोष्ट नाही, लोकांच्या मनाचा अंदाज घेणं ही बी काही फार सोपी गोष्ट नाही, त्यातही कोट्यावधी लोकांच्या मनाचा अंदाज घेणं, त्यासाठी गणिती शास्त्रच लागतं, परफेक्ट सेफॉलॉजिस्ट लागते. मित्रांनो, एक्झिट पोल खोटे असतात असं मी म्हणत नाही, यापूर्वी म्हणलो नाही, परंतु एक्झिट पोल करणाऱ्या कंपनीची किंवा संस्थेची जी नियत आहे ही नियत मात्र साफ असावी लागते आणि लोकांना साफ गोष्टी सांगण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून व्हायला हवे. मित्रांनो, झालं काय, सांगितलं असं जातं किंवा चर्चा अशी आहे का गेल्या चोवीस तासामध्ये देशभरामध्ये की मोदीजी किंवा भारतीय जनता पार्टी सुरुवातीला एखादा आकडा घोषित करून टाकते की आम्ही इथपर्यंत जाणार आहोत, म्हणजे चारसो पार हा त्यांनी घोषित केलेला आकडा. त्यानंतर पंधरा दिवस महिनाभर त्यावर चर्चा होत राहते की मोदीजी चारसो पार म्हणाले, असं घडल का नाही घडल का वगैरे. त्यानंतर एक सर्वे सुरू होतात, ओपिनियन पोल सुरू होतात आणि मग चारसो पारचा आकडा जो मोदीजींनी डोक्यात घातलेला आहे या सर्वेच्या मंडळींच्या किंवा सर्वे करणाऱ्या संस्थांच्या त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये हा चारशे चारशे पारचा आकडा बसलेला असतो आणि असाच आकडा घेऊन मग ही सगळी मंडळी सर्वे करतात आणि सर्वेचे जे रिपोर्ट्स आहेत हे अधिकाधिक हे चारशे पारच्या जवळ कसे जातील याचा प्रयत्न ही सगळ्या संस्थेच्या माध्यमातून होतो, अशी चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. काय घडणार आहे एक दिवसानंतर आपण पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामधल्या एका अत्यंत महत्वाच्या सर्वे संस्थेचा, ज्याला आपण रिसर्च संस्था असं म्हणतो, त्याचा सत्ते अठ्ठेचाळीस मतदारसंघामधला एक सर्वे रिपोर्ट आमच्या हाती लागलेला आहे. या संस्थेने महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आणि जबाबदारीनं लोकांची खरी परिस्थिती काय आहे याचा अभ्यास केलेला आहे. ही सर्वे संस्था कुठल्याही राजकीय पुढाऱ्यासाठी काम करत नाही आज तारखेला, कुठल्याही राजकीय पक्षासाठी काम करत नाही आज तारखेला, किंवा कुठल्या टीव्ही चॅनलसाठी काम करत नाही आज तारखेला. या संस्थेची जे काही मंडळी आहेत त्यांना अगोदर दोन तीन निवडणुकींचा अभ्यास करायचा आहे. त्यांनी मागच्या काही काळापासून हा अभ्यास सुरू केलेला आहे आणि मागच्या काही काळापासून त्यांच्या डोक्यामध्ये महाराष्ट्र ज्या पद्धतीने आहे, महाराष्ट्रात काय घडेल, कोण किती मतदान घेईल या संदर्भाचा अभ्यास जेव्हा ही संस्था करते तेव्हा अत्यंत धक्कादायक आणि रिंगणच्या मताशी मिळते जुळते आकडे त्यांचे आपल्या हातामध्ये पडलेले आहेत. त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपल्याकडे पेन आणि कागद असेल तर कृपा करून मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण जरूर मी आज काय बोलतो हे लिहून ठेवा किंवा दोन दिवसानंतर म्हणजे चार तारखेला पुन्हा बॅक जाऊन आपलं हे चॅनल जरूर पहा आणि त्यातल्या आकड्यांचा जरा अंदाज घ्या. कशावरून आकडे ठरतात, कोण किती जागा जिंकणार आहे ते वोट शेअरिंगच्या मेथडवरून ठरतात. आणि मग महाराष्ट्रामध्ये आता कोण किती वोट घेतंय आता तुम्हीच ठरवायचं कोण जिंकतंय आणि कोण पराभूत होतंय. त्यानंतर मी सांगणार तुम्हाला की कोणाला किती जागा मिळत आहेत आणि कोणाला किती जागा मिळत नाहीयेत. आपण सुरुवात करूया उत्तर मुंबईपासून, जिथं की भारतीय जनता पार्टीचे पियुष गोयल आहेत आणि काँग्रेस पक्षाचे भूषण पाटील आहेत. मित्रांनो, तिथं पियुष गोयल हे विजय होत आहेत. मीही आता मी हे वारंवार वाक्य म्हणणार नाही, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. पियुष गोयल बासष्ट टक्के वोट शेअरिंग करतायत आणि भूषण पाटलाच्या पदरामध्ये केवळ पस्तीस टक्के वोट शेअरिंग होते आणि इतरांना या मतदारसंघामध्ये तीन टक्के वोट मिळतात. दुसरा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई, तिथे संजय दिना पाटील जे की महा विकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बावन्न टक्के वोट शेअरिंग करतायत या मतदारसंघात मित्रांनो. आणि त्यांच्या विरोधामध्ये मिहीर कोटेचा जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत ते चव्वेचाळीस टक्के वोट शेअरिंग करतायत आणि इतरांना या मतदारसंघात चार टक्के वोट मिळतात. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड या एकावन्न टक्के वोट शेअरिंग करतायत आणि उज्ज्वल निकम जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना सेहेचाळीस टक्के मतं या मतदारसंघात मिळतात, तर तीन टक्के मतं इतरांना मिळतात. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये अमोल कीर्तीकर उद्धव ठाकरे गटाचे एकावन्न टक्के मतं मिळतात त्यांना, तर रवींद्र वायकरांना पंचेचाळीस टक्के मतं मिळतात. तुम्ही ठरवायचं कोण विजय होतोय. मुंबई दक्षिण मुंबई दक्षिणमध्ये अरविंद सावंत उद्धव ठाकरे गटाचे त्यांना एकावन्न टक्के मतदान मतं मिळत आहेत किंवा त्यांचं वोट शेअरिंग एकावन्न पर्सेंट आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये यामिनी जाधव ज्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि सहा टक्के मतं इतरांना मिळत आहेत. तुम्ही ठरवायचं विजयी कोण होणार आहे. मुंबई दक्षिण मध्य यामध्ये अनिल देसाई शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे त्यांना सत्तेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर राहुल शेवाळे हे जे एकनाथ शिंदेचे उमेदवार आहेत त्यांना पंचेचाळीस टक्के मतं मिळत आहेत. इतरांना या मतदारसंघामध्ये आठ टक्के मतं मिळत आहेत. तुम्ही ठरवायचं विजयी कोण होईल. त्यानंतरचा भिवंडी मतदारसंघ, तिथे सुरेश म्हात्रे जे की एनसीपीचे उमेदवार आहेत त्यांना एन सी पी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, त्यांना चाळीस टक्के मतं मिळत आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील यांना चौतीस टक्के मतं मिळत आहेत. आणि निलेश सांबरे जे की हे इंडिपेंडंट होते किंवा अपक्ष होते त्यांना तेवीस टक्के मतं या मतदारसंघामध्ये मिळत आहेत आणि त्यामुळं सुरेश म्हात्रे हे या मतदारसंघातून विजय होत आहेत. कल्याण मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे शिंदे गटाचे उमेदवार यांना त्रेपन्न टक्के मतं मिळत आहेत. वैशाली दरेकर या शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार त्यांना सदोतीस टक्के मतं मिळत आहेत आणि श्रीकांत शिंदे येथे विजय होत आहेत. पालघर मतदारसंघामध्ये हेमंत सावरा भारतीय जनता पार्टीचे त्यांना एकोणचाळीस टक्के मतं मिळत आहेत. तर भारती कांबडी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या त्यांना चौतीस टक्के मतं मिळत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राजेश पाटील यांना तेवीस टक्के मतं मिळत आहेत. त्यामुळे हेमंत सावरा भाजपचे इथून विजयी होत आहेत. रायगड मतदारसंघामध्ये सुनील तटकरे जे की अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, सुनील तटकरे यांना अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळत आहेत. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना सत्तेचाळीस टक्के मतं मिळत आहेत. इतरांना या मतदारसंघामध्ये पाच टक्के मतं मिळत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांना पन्नास टक्के मतं मिळत आहेत, तर विनायक राऊत यांना पंचेचाळीस टक्के मते मिळत आहेत. ठाणे ठाणे मतदारसंघामध्ये राजन विचारे जे की शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आहेत यांना पन्नास टक्के मतं मिळत आहेत. तर त्यांच्या विरोधामध्ये नरेश म्हस्के यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळतात, तर चार टक्के मतं इतरांना मिळतात. बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे ज्या की शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांना पंचावन्न टक्के मतं मिळत आहेत. हा आकडा सर्वाधिक आहे, पंचावन्न टक्के म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा पियुष गोयल नंतरचा पंचावन्न टक्के मतं मिळत आहेत. तर सुनेत्रा पवार यांना या मतदारसंघामध्ये एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत, इतरांना चार टक्के मतं मिळत आहेत. हातकणंगले मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे यांना बेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर धैर्यशील माने शिंदे गटाचे यांना पस्तीस टक्के मतं मिळत आहेत. राजू शेट्टी जे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आहेत त्यांना या मतदारसंघामध्ये केवळ अठरा टक्के मतं मिळत आहेत आणि इतरांना या मतदारसंघात पाच टक्के मतं मिळत आहेत. त्यानंतर कोल्हापूर मतदारसंघ छत्रपती शाहू महाराज काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांना या मतदारसंघातून पंचावन्न टक्के मतं मिळत आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांना बेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर इतरांनाही या मतदारसंघात तीन टक्के मतं मिळत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे माढा मतदारसंघ. या माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील जे की आता शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांना त्रेपन्न टक्के मतं मिळत आहेत, तर रणजित सिंह नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना एकोणचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि इतरांना आठ टक्के मतं मिळत आहेत.
जालना मतदारसंघ मराठवाड्यातला, या जालना मतदारसंघामध्ये डॉक्टर कल्याण काळे यांना चव्वेचाळीस टक्के मतं मिळतात, तर रावसाहेब दानवे यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळतात आणि मंगेश साबळे जे की वंचित बहुजन आघाडीचे तिथले बघ अप अपक्ष उमेदवार आहेत त्यांना नऊ टक्के मतं मिळतात आणि सहा टक्के मतं इतरांना मिळतात. लातूर मतदारसंघ मराठवाड्यातला, लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळतात, तर सुधाकर शृंगारे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना चव्वेचाळीस टक्के मतं मिळतात आणि केवळ आठ टक्के मतं इतरांना मिळतात. नांदेड मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाण जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळतात, तर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना त्रेचाळीस टक्के मतं मिळतात आणि वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर यांना या मतदारसंघामध्ये आठ टक्के मतं मिळत आहेत. परभणीमध्ये संजय उर्फ बंडू जाधव जे की शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांना पन्नास टक्के मतं मिळत आहेत, तर महादेव जानकर यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत, जे की राष्ट्रीय समाज पक्षाचे आणि महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना, आणि नऊ टक्के मतं तिथं इतरांना मिळतात. हिंगोली मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि बाबूराव कदम जे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांना तेहतीस टक्के मतं मिळत आहेत, तर डॉक्टर डी बी चव्हाण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार त्यांना सोळा टक्के मतं या मतदारसंघामध्ये मिळतात. अकोला मतदारसंघ आहे, अकोला मतदारसंघामध्ये काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर अनुप धोत्रे हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना छत्तीस टक्के मतं मिळत आहेत. डॉक्टर प्रकाश आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना या मतदारसंघामध्ये वीस टक्के मतं मिळत आहेत, तर इतरांनाही या मतदारसंघात तीन टक्के मतं मिळत आहेत. अमरावती मतदारसंघामध्ये नवनीत राणा यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर बळवंत वानखेडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना चव्वेचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि दिनेश बुब हे जे तिथले तिसरे अत्यंत महत्त्वाचे उमेदवार होते प्रहार जनशक्ती पक्षाचे, यांना केवळ पाच टक्के मतं या मतदारसंघामध्ये मिळतात. म्हणजे दिनेश बुब हे या मतदारसंघामध्ये नवनीत राणा पराभूत व्हाव्यात यासाठी ते प्रयत्न करत होते किंवा ते तो त्यांचा गेम प्लॅन होता, पण उलट त्याचा फटका या मतदारसंघामध्ये बळवंत वानखेडे यांना बसल्याचं दिसून येते. पुढे पुढचा भंडारा गोंदिया मतदारसंघ मराठा विदर्भातला, यामध्ये डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अठ्ठेचाळीस टक्के मतं घेऊन विजय होताना दिसत आहेत, तर सुनील मेंढे हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना चव्वेचाळीस टक्के मतं पडत आहेत. बुलढाणा मतदारसंघातून नरेंद्र खेडेकर जे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांना पस्तीस टक्के मतं मिळत आहेत, तर प्रतापराव जाधव शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांना बत्तीस टक्के मतं मिळत आहेत. रविकांत तुपकर जे स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना तेवीस टक्के मतं मिळत आहेत. तेवीस टक्के मतं रविकांत तुपकर यांना मिळाल्यामुळे त्यांनी प्रतापराव जाधवांचं गणित पार या मतदारसंघामध्ये बिघडून टाकलेलं आहे. चंद्रपूर मतदारसंघ, चंद्रपूर मतदारसंघामधून प्रतिभा धानोरकर या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार पन्नास टक्के मतं घेत आहेत, तर सुधीर मुनगंटीवार जे की भारतीय जनता पार्टीचे मंत्री आणि उमेदवार आहेत त्यांना एक्केचाळीस टक्के मतं पडत आहेत आणि इतरांना नऊ टक्के मतं पडत आहेत. गडचिरोली चिमूर मतदारसंघ जो की एस टीसाठी राखीव आहे, डॉक्टर नामदेव किरसान हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार या मतदारसंघामध्ये सत्तेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर अशोक नेते जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना पंचेचाळीस टक्के मतं पडत आहेत, इतरांना आठ टक्के मतं पडत आहेत. नागपूर नितीन गडकरी यांना चोपन्न टक्के मतं मिळत आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत, पाच टक्के मतं इतर इतरांना मिळतात. रामटेक मतदारसंघातून राजू पारवे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत, त्यांना अठ्ठेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर काँग्रेस पक्षाचे श्यामकुमार बर्वे यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर अपक्ष किशोर गजभिये यांना तीन टक्के मतं या मतदारसंघामध्ये मिळत आहेत. वर्धा मतदारसंघामध्ये अमर काळे हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांना पन्नास टक्के मतं ते या मतदारसंघात घेत आहेत, तर रामदास तडस जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांना त्रेचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि इतरांना या मतदारसंघामध्ये सात टक्के मतं मिळत आहेत. पुढचा मतदारसंघ आहे शेवटचा यवतमाळ आणि वाशिम मतदारसंघ. संजय देशमुख शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांना पन्नास टक्के मतं मिळत आहेत आणि राजश्री पाटील ज्या की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत, तर इतरांनाही नऊ टक्के मतं मिळत आहेत. अशा पद्धतीनं हा जो वोटशेअर आहे तो मी आपल्याला वाचून दाखवतोय. पुढचा आहे मावळ मतदारसंघ, जो पुण्यामधला मतदारसंघ आहे, तो त्या मतदारसंघाचं गणित असं आहे. श्रीरंग बारणे जे की शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत तिथे अठ्ठेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर संजोग वाघेरे हे ठाकरे गटाचे उमेदवार तिथे शेहेचाळीस टक्के मतं घेत आहेत. पुढे पुणे रवींद्र धंगेकर काँग्रेस पक्षाचे उमेदवार तिथे सत्तेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर मुरलीधर मोहोळ bjp चे शेहेचाळीस टक्के मतं घेत आहेत. अत्यंत काटेकी टक्कर असं आपण आपण म्हणू. आणि तिथंच वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे यांना पाच टक्के मतं मिळतात. म्हणजे जर आता रवींद्र धंगेकर यांना काही फटका बसला या मतदारसंघामध्ये आणि मुरलीधर मोहोळ विजयी झाले तर वसंत मोरेंचा हा चमत्कार असू शकतो. सांगली मतदारसंघ जो की अपक्ष म्हणून या मतदारसंघातून विशाल पाटील हे लढत आहेत, ते काँग्रेस पक्षाचे पूर्वाश्रमीचेच नेते आहेत, त्यांना अजून पक्षाने बाहेर काढलेलं नाही. बावन्न टक्के मतं घेत आहेत या मतदारसंघात अपक्ष म्हणून लढून सुद्धा. आणि संजय काका पाटील भारतीय जनता पार्टीचे त्यांना सदोतीस टक्के मतं पडत आहेत. तर चंद्रहार पाटील उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार त्यांना केवळ सहा टक्के मतं या मतदारसंघामध्ये पडत आहेत. पुढचा आहे सातारा मतदारसंघ. सातारा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे शरद पवार गटाचे उमेदवार यांना एकोणपन्नास टक्के मतं मिळत आहेत, तर छत्रपती उदयनराजे भोसले यांना सेहेचाळीस टक्के मतं मिळत आहेत. इथे उदयनराजेंचा पराभव होतोय. मीही आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने हा सगळा प्रोसेस चालू आहे. आपण थोडंसं लक्षपूर्वक हे ऐकण्याची गरज आहे. शिरूर मतदारसंघ, शिरूर मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे एन सी पीचे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, ते सत्तावन्न टक्के मतं घेत आहेत. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील अडतीस टक्के मतं घेत आहेत, पाच टक्के मतं इतरांना मिळत आहेत. सोलापूर मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे काँग्रेस पक्षाच्या उमेदवार बावन्न टक्के मतं घेत आहेत, तर भाजपचे राम सातपुते चव्वेचाळीस टक्के मतं घेत आहेत, इतरांना चार टक्के मतं मिळत आहेत. अहमदनगर डॉक्टर निलेश लंके जे की शरद पवार गटाचे उमेदवार आहेत अठ्ठेचाळीस टक्के मतं घेत आहेत. डॉक्टर सुजय विखे पाटील सत्तेचाळीस टक्के मतं घेत आहेत. काटे की टक्कर या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. धुळे धुळे मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा विजय होत आहेत, एकोणपन्नास टक्के मतं घेत आहेत. तर काँग्रेसच्या शोभा बच्चाव तिथे पराभूत होत आहेत, सत्तेचाळीस टक्के मतं घेत आहेत. दिंडोरी मतदारसंघ <clears throat> doctor Bharti पवारांचा, भारतीय जनता पार्टी जनता पार्टीच्या नेते आणि माजी राज्यमंत्री, केंद्र केंद्रीय माजी राज्यमंत्री त्या इथं लढतायत. भास्कर भगरे एन सी पीचे शरद पवार गटाचे उमेदवार चोपन्न टक्के मतं घेतात दिंडोरीला आणि भारती पवार पराभूत होत आहेत, एक्केचाळीस टक्के मतं भारती पवार यांना या मतदारसंघामध्ये मिळत आहेत. जळगाव मतदारसंघ स्मिता वाघ भाजपच्या बावन्न टक्के मतं घेत आहेत, करण पवार उद्धव ठाकरे गटाचे चव्वेचाळीस टक्के मतं घेत आहेत. नंदुरबार गोवाल पाडवी काँग्रेस पक्षाचे एकोणपन्नास टक्के मतं घेत आहेत, तर हिना गावित पंचेचाळीस टक्के मतं घेत आहेत, इतरांना सहा टक्के मतं आहेत. नाशिक राजाभाऊ वाझे ठाकरे गटाचे उमेदवार आणि हेमंत गोडसे शिंदे गटाचे उमेदवार, राजाभाऊ वाझे चोपन्न टक्के मतं घेत आहेत, तर शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे बत्तीस टक्के मतं घेत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये चमत्कार केला ते शांतिगिरी महाराज, त्यांनीही आठ टक्के मतं घेतली, अपक्ष म्हणून ते लढलेले आहेत.
शिर्डी मतदारसंघ, शिर्डी मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सेहेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर सदाशिव लोखंडे एकनाथ शिंदेचे उमेदवार त्रेचाळीस टक्के मतं घेत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते या आठ टक्के मतं या मतदारसंघामध्ये घेत आहेत. रावेर मतदारसंघ, रावेरमध्ये रक्षा खडसे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्रेपन्न टक्के मतं घेत आहेत, तर श्रीराम पाटील sharadpawar गटाचे उमेदवार यांना एक्केचाळीस टक्के मतं मिळत आहेत आणि इतरांना सहा टक्के मतं मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार बत्तीस टक्के मतं घेत आहेत. संदीपान भुमरे हे एकतीस टक्के मतं घेत आहेत, तर या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे चोवीस टक्के मतं घेत आहेत आणि अत्यंत काटेकी टक्कर संभाजीनगरला झाली, चंद्रकांत खैरे विजय होतानाच दिसत आहेत. बीड पंकजा मुंडे भारतीय जनता पार्टी अठ्ठेचाळीस टक्के मतं घेत आहेत, तर बजरंग सोनवणे हे शेहेचाळीस टक्के मतं या मतदारसंघामध्ये घेत आहेत. धाराशिव ओमराजे निंबाळकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार एकसष्ट टक्के मतं घेत आहेत, तर अर्चना पाटील अजित पवार अजित पवार गटाचे उमेदवार यांना केवळ बत्तीस टक्के मतं या मतदारसंघामध्ये मिळत आहेत. मित्रांनो, हा झाला संपूर्ण महाराष्ट्राच्या वोट शेअरिंगचा आढावा आणि सेफॉलॉजी हे शास्त्र किंवा एक्झिट पोल हे शास्त्र ज्या बेसवर आधारलेलं आहे तो बेस म्हणजे कोण किती वोट शेअरिंग करतं, कोण किती वोट घेतं किंवा कोणाला किती टक्के मतं त्या भागामध्ये मिळत आहेत, त्यावरून ही सगळी गणितं आणि आकडेमोड केली जाते. यामध्ये दोन ते तीन टक्क्याचा फरक कमी जास्त होऊ शकतो, परंतु आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रातल्या अनेक लढती अशा आहेत की दोन ते तीन टक्क्यामध्ये त्याची गणितं अनेकांची गणितं बिघडून जाऊ शकतात. मी आता आपल्याला शेवटचा आकडा सांगणार आहे आणि शेवटचा आकडा महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागेपैकी भारतीय जनता पार्टीला ज्या जागा मिळत आहेत त्या जागा मिळत आहेत केवळ नऊ. भारतीय जनता पार्टीला मिळणाऱ्या जागा या वोट शेअरिंगच्या गणिताप्रमाणे केवळ नऊ जागा. तर शिवसेना शिंदे गट यांना टोटल जागा मिळतात महाराष्ट्रामध्ये तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट त्यांना महाराष्ट्रामध्ये ज्या जागा मिळत आहेत ती एक, मी तर शून्यच दिली होती त्यावर पुन्हा बोलणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चौदा, काँग्रेस पक्ष बारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आठ. आता आपण गणित घालायचंय की या संपूर्ण वोट शेअरिंगच्या गणितावर आधारलेल्या सेफॉलॉजीच्या शास्त्राप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चौतीस जागा मिळत आहेत तर महायुतीला केवळ तेरा जागा मिळत आहेत आणि इतरांना फक्त एक जागा मिळते. आता मित्रांनो, मी जेव्हा महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेचा दोन दिवसापूर्वी अंदाज आपल्या समोर सादर केलेला आहे, त्यामध्ये शीटच्या प्रमाणामध्ये सहाचा फरक माझ्या आणि या शास्त्राच्या मध्ये दिसून येतोय. आपण थोडंसं आजचा व्हिडिओ ऐकल्यानंतर माझा कालचाही व्हिडिओ आपण ऐकला पाहिजे, त्यामध्ये मी काय म्हणलो आणि आज जे माझ्या हातामध्ये जे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आलं आहे किंवा एक महत्त्वाची माहिती माझ्या हातामध्ये पडलेली आहे, शेफॉलॉजी शास्त्रामध्ये या आकडेवारीला अत्यंत महत्त्व असतं, त्यामध्ये फरक काय नेमका आहे आणि महाराष्ट्राची स्थिती काय आहे. उद्या जेव्हा चार तारखेला अगदी एक एकच दिवसाच्या नंतर हे रिझल्ट आपल्या हातात येणार आहेत, आपणही कुठे जाणार नाही, मी कुठे जाणार नाही, चार तारखेला मीही लाईव्ह असणार आहे, आपल्याशी बोलणार आहे, संवाद करणार आहे. पत्रकारिता करताना शक्यतो आपल्या वाचकांची, आपल्या प्रेक्षकांची फसवणूक होणार नाही याची काळजी मी प्रामुख्याने पहिल्यांदा घेतो. माझ्यासाठी कुठलाही राजकीय पक्ष महत्त्वाचा नाही, माझ्यासाठी फक्त तुम्ही मायबाप प्रेक्षक, तुम्ही मायबाप माझे चाहते किंवा रिंगणावर प्रेम करणारे सर्व मान्यवर सदस्य महत्त्वाचे आहेत. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.